मुंबई येथील विधानभवनात महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांच्या अध्यक्षतेखाली रेवस–कारंजा महामार्गाच्या कामकाजासंदर्भात महत्त्वाची आढावा बैठक पार पडली. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे काम जलद गतीने आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्यावर अध्यक्षांनी भर दिला. या बैठकीला आमदार महेश बालदी, आमदार महेंद्र दळवी तसेच संबंधित विभागाचे विविध अधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान राहुल नार्वेकर यांनी रेवस–करंजा महामार्ग प्रकल्पाच्या प्रगतीचा सविस्तर आढावा घेतला. हा महामार्ग कोकणवासियांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून तो भविष्यातील विकासाला चालना देणारा प्रकल्प आहे. प्रकल्पाचे काम विहित वेळेत आणि उत्कृष्ट गुणवत्तेसह पूर्ण व्हावे यासाठी अध्यक्षांनी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक ते निर्देश दिले. यामुळे कोकण किनारपट्टीच्या प्रवासाला आणि विकासाला निश्चितच गती मिळणार आहे.